केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांनी साईबाबा समाधीचे घेतले दर्शन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू एस शेंडे सोनटक्के, श्री साईबाबा संस्थान समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालेमठ व संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर आदी उपस्थित होते.
साईनाथ देवताभ्यो नमः. सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतैः संपूज्य. साईनाथ देवताभ्यो नमः. सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतैः संपूज्य.
Camera, camera, camera.
देवो महेश्वरः यावत् प्रकाशते भानु तावत् विजयी भव, विजयी भव, विजयी भव. स्वस्ति मत्रार्था सकला सन्तो मनेक्षकामना सिद्धिरस्तु. अनंतकोटि ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.